माझी एवढीच अपेक्षा होती की देवेंद्रजींनी याची इन्क्वायरी लावायला हवी होती, पण अर्थातच लावलेली नाही आहे. त्याच्यामुळे मग कपास, सोयाबीन, दुधाची काय परिस्थिती आहे तुम्ही पाहताय. या संपूर्ण भागात दुधाला इथे भाव नाही आहे आणि शहरात गाईचं दूध आणखीन दोन रुपयांनी वाढवलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने ठरवलंच आहे ह्या सरकारने की शेतकऱ्याचं कंबरडं मोडायचंच. त्यामुळे दुर्दैव आहे की ना प्रशासनात चांगली कामं चालली आहेत, ना शेतकरी फार खुश आहे, ना महिलांच्या बाबतीत किंवा क्राईम. एक काळ असा होता की महाराष्ट्राकडे एक आदर्श म्हणून बघायचे, पण आज तुम्ही डेटा पाहून बघा, जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष सरकारमध्ये येतं तेव्हा क्राईम वाढतं असं मी म्हणत नाही आहे, केंद्र सरकारचा डेटा म्हणतो. आणि मग पहिल्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये नागपूरमध्ये क्राईम जास्त असायचा, आता तुम्ही बदललंय. आज दुर्दैव आहे, मला वेदना होतात हे बोलताना, पण पुणे हे आज राज्याचं क्राईम कॅपिटल झालंय. सगळ्यात जास्त क्राईम डेटा सांगतो की हे पुणे जिल्ह्यात आज आहे,
ताई, तुम्ही आताच म्हणाला की म्हणजे क्राईम राज्य झालेलं आहे, पण आता गाजापूर हां हां गाजापूरमध्ये घडलेली घटना असेल किंवा आता मागच्या वर्षी पुसावळीमध्ये घडलेली घटना असेल, तर हायकोर्टाने ही म्हणजे जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांवरतीच डाऊट उपस्थित केलं आहे.
त्याचा केंद्रबिंदू पुणे.
तर एकूणात परिस्थिती अशी दिसते की हे जे दंगे घडतायत किंवा काही घडतायत ते त्याच्यामागे पोलीसच यात यांचीच भूमिका प्रमुख दिसते, म्हणजे त्यांचीच भूमिका संशयास्पद वाटते.
हा, तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. तुम्हाला हा प्रश्न विचारायचा इच्छा होते किंवा डेटाच सांगतोय, हेच तर मी म्हणते की जेव्हा जेव्हा हे सरकार येतात अशा घटना कशा घडतात, वाढ कशी होते त्याच्यात, आणि डेटा ड्रिव्हन करूया आपण. म्हणजे उगाच आरोप करायचे म्हणून मी आरोप करायला नाही बसलेले, आपण डेटा वाईज जाऊया सगळं. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की ज्या महाराष्ट्र पोलीसचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना, आजही मला असं वाटतं की देशामध्ये सगळ्यात चांगले पोलीस कुठे तर तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रात आहे. अशी परिस्थिती असताना मंत्रिमंडळ किंवा सरकार सिरियस नसल्यामुळे अशा गोष्टी होतात. त्यामुळे अनेक समाज जेव्हा आंदोलन करतात त्यांच्यावर लाठीचार्ज होतो, त्याची ऑर्डर कोणी दिली याचं उत्तर आजही महाराष्ट्र मागतं. आज जाती जातीमध्ये तेढ जो निर्माण होतोय त्याला कोण आहे जबाबदार? भडकाऊ भाषणं किंवा दोघांमध्ये अंतर वाढेल अशी भाषणं कोण येते, ती सरकारकडूनच येतात. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या विकासाच्या बाबतीत हे सरकार अजिबात सिरियस नाही. आणि नाही तर आईस आहेच. आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी. घरं फोडा, पक्ष फोडा, पक्ष काढून घ्या, चिन्ह काढून घ्या, असलेच उद्योग हे करतात. मला खरं सांगा, दोन वर्षामध्ये कुठले मोठे बिग तिकीट्स या सरकारने केलेले आहेत किंवा कुठली मोठी क्रांती या सरकारने केलेली आहे? काय क्रांती केली तर दुधाचा भाव शहरात वाढवला आणि ग्रामीण भागात कमी केला.
कांद्याच्या निर्यातीबद्दल एक वर्ष जेव्हा कोणी कांद्याबद्दल बोलत होतं तेव्हापासून मी बोलते, पार्लमेंटचा डेटा काढा. आणि आम्हाला म्हणायचे हो तुमच्या तीन जिल्ह्यांसाठी कोण देशाला अडचणीत आणणार, असा त्यांचा ॲटिट्यूड आहे त्या शेतकरी. बघा दिंडोरी आणि नाशिकच्या लोकांनी काय त्यांना उत्तर दिलंय बरोबर मतातून. त्याचं कारण रुरल डिस्ट्रेस आहे. आणि डेटा सांगतो ना, तुम्ही गोदरेज किंवा या ज्या मोठ्या कंपनीज आहेत लिव्हर्स वगैरे, त्यांचं हे त्यांचे सगळे बॅलन्स शीट्स आणि त्यांचं डिस्ट्रीब्युशन बघा ना. रुरल डिस्ट्रेस आहे. महागाई आहे की नाही घरी जाऊन विचारा वहिनींना की महागाई काय परिस्थिती आहे, डाळीचा भाव काय आहे, भाज्या काय आहेत किमतीला. आता फूड इन्फ्लेशन का मागच्याच आठवड्यात आले, पाच पर्सेंटनी फूड इन्फ्लेशन वाढले. तर महागाई तर वाढतेच आहे, फी वाढते, औषधं महाग झाली आहे. काय स्वस्त झालं यांचं सरकार आल्यापासून मला सांगा. आणि भ्रष्टाचार तर रामकृष्ण हरी, काय बोलणार त्याच्याबद्दल.
ताई, काल तुम्हाला पुणे डीपीडीसीच्या बैठकीत बोलू दिलं नाही. त्याच्यानंतरच्या भाषणात तुम्ही सांगितलं की ह्याच्यासाठीच यांना संविधान बदलायचं आहे. काय सांगाल त्याच्यावर?
नाही नाही अर्थातच तुम्ही बघा, बोलू दिलं असं नाही. मी काल डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये मन मोकळेपणे बोलले एकतर, पण ते माझ्याबद्दल नव्हतं, ते आदरणीय पवार साहेबांना. तुम्ही बॅकग्राऊंड थोडंसं तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला आउट ऑफ कॉन्टेक्स्ट मला तुम्हाला गोष्टी सांगायच्या नाही. एक तर आदरणीय पवार साहेब, त्यांचं वय, त्यांचा अनुभव, साठ वर्ष ते महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात आणि कर्तृत्वावर. ते माझे आणि अजित पवारांसारखे परिवारवाद नाही आहेत. त्यांनी स्वतः शून्यातून विश्व, म्हणजे मी परिवारवाद आहेच, अजित पवार पण परिवारवादच, त्यामुळे आम्ही दोघं परिवारवाद आहोत. पण शरद पवारांनी शून्यातून स्वतःचं विश्व उभं केलं. एक साठ वर्ष महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री, केंद्रात मंत्री, हा सगळा डेटा तुम्हाला माहिती आहे, काही वेगळं सांगायची गरज नाही. काल आम्ही डीपीडीसीच्या मीटिंगला जेव्हा गेलो तेव्हा आम्हाला पवार साहेबांनी दोन तीन मुद्दे मांडले. त्याच्यात त्यांनी असा एक प्रश्न, एक स्लाइड आली, त्याच्यानंतर सांगितलं की ज्या जे तुम्ही आता निधी देताय त्याचा प्रत्येक तालुका वाईज ब्रेकअप द्या, म्हणजे कळतं की नळ पाणी योजना किती झाल्या आहेत, समजा अंगणवाड्या किती झाल्या आहेत, याचा एक ब्रेकअप आम्हाला द्या, म्हणजे आम्हाला कळेल कुठे गॅप्स आहेत. कारण का काही आमदार म्हणत होते की आम्हाला अंगणवाडीला पैसे पाहिजेत, हे अशी ती चर्चा चालली होती. त्याच्यावर कलेक्टरांनी अतिशय चांगलं उत्तर दिलं की माझ्याकडे आत्ता तो डेटा नाही, पण मी तुम्हाला तो कलेक्ट करून व्यवस्थित किती विकास झालाय हा प्रत्येक तालुक्यातला तुम्हाला कळतो. विषय संपला होता, आम्ही समाधानी होतो की समजू शकतो कलेक्टरांना माहिती नाही, म्हणजे माहिती काढावी लागेल. विषय संपला होता. त्यानंतर पुण्याच्या पालकमंत्र्यांनी एक जी आर आम्हाला दाखवला आणि त्यांनी असं आम्हाला सांगितलं की जी आरमध्ये असं लिहिलंय की आमदार खासदारांना, आता ही पालकमंत्री होते त्याच्यामुळे तुम्ही खरं आम्हाला मार्गदर्शन आणि केलं पाहिजे की पालकमंत्र्यांना आणि त्यांच्या कमिटीला हा अधिकार आहे, मेंबर्सला. आम्ही फक्त आमंत्रित आहोत तिथे आमदार आणि खासदार, आणि तुम्हाला जे आम्ही पुढे बसवतो हे खरं ते मागचे पुढे बसायला पाहिजे. मग आमचा प्रश्न होता की तसा जर प्रोटोकॉल असेल तर इतके वर्ष का नाही तो पाळला गेला? मग आम्हाला का, आम्ही राजीखुशी मागे काय कुठेही बसलो असतो आम्ही, बसणं महत्वाचं नाहीये, काम महत्वाचं आहे.
त्याच्यामुळे जर त्यांचा तो अधिकार आहे प्रोटोकॉलप्रमाणे, मग इतके वर्ष का नाही पाळला गेला? आणि ते काय पहिल्यांदा नाही पालकमंत्री झाले, अठरा वर्ष पालकमंत्री होते ना पुण्याचे. हा पहिला मुद्दा. त्याच्यानंतर आम्ही ठीक आहे म्हणलं त्यांचा मानसन्मान, हा निधीची चर्चाच नव्हती ही. आणि जी आरमध्ये असं लिहिलेलं आहे, महाराष्ट्रातल्या कुठल्याही जी आरमध्ये हाच नियम कायदा आहे की मीटिंगला जर तुम्ही आमंत्रित असला तर आपल्या संविधानाप्रमाणे आणि त्या जी आर प्रमाणे प्रत्येकाला या देशात बोलायचा अधिकार आहे. त्या मीटिंगमध्ये आम्ही इन्व्हाइटी असल्यामुळे आम्हाला मतदानाचा अधिकार नाही, जे आम्हाला मान्य. आम्ही मतदान पार्लमेंटमध्ये करू शकतो. मी असेंब्लीमध्ये येऊन मतदान करू शकते का? तर नाही. माझा अधिकार मतदानाचा कुठे आहे? तर तो पार्लमेंटमध्ये अर्थातच. त्याच्यामुळे संसद भवनमध्ये मी मतदान करू शकते, पण ह्या मीटिंगमध्ये मी फक्त इन्व्हाइटी आहे, जे आम्हाला मान्य आहे. आम्ही काय मतदान मागत नव्हतो, आम्ही फक्त प्रश्न विचारत होतो. आणि आदरणीय पवारसाहेबांनी एक प्रश्न विचारला की विकास निधी कसा डिवाइड होतो, एवढाच. त्याच्यावर आम्हाला एवढं मोठं लेक्चर देण्यात आलं की तुम्हाला अधिकारच नाहीत, हे नाही ते नाही. होल पॉईंट is, आणि आम्हाला जी आर दाखवण्यात आला आणि मी तो जी आर संध्याकाळी नंतर मीही विचारलं की मग जर आम्हाला बोलायचाच अधिकार नाही, आम्हाला काहीच अधिकार नाही, मग आम्हाला बोलवता कशाला मीटिंगला? पण नंतर प्रशासनानेच मला सांगितलं की तुम्हाला इन्व्हिटेशननी बोलवतात, तुम्हाला बोलायचा अधिकार आहे. आणि ही दडपशाही आली. दडपशाही कधी येते? जेव्हा कोणी तुम्हाला बोलायला नाही म्हणतं त्याला दडपशाही म्हणतं. एका आपल्यासारख्या देशामध्ये जर तुम्हाला मीटिंगला बोलवलेलं आहे, आता तुम्ही इथे आला आणि मी नो कॉमेंट म्हणू शकते, पण प्रश्न विचारायचा अधिकार तुम्हाला आहे, नाही तर कशाला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची. त्यामुळे आम्हाला मीटिंगला बोलवलं, आम्ही प्रश्न विचार आणि आम्ही समाधानी होतो कलेक्टर बोलल्यानंतर की ठीक आहे, कलेक्टर म्हणले आम्ही माहिती कळवतो, विषय संपला होता. पण पालकमंत्र्यांनीच स्वतः त्या विषयात अजून त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलं की आम्हाला नाही. त्यामुळे हा मुद्दा खरं तर मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून विचारणार आहे की नियम कायदे एखाद्या आमदार आणि खासदाराचे काय अधिकार आहेत. कारण मी मागच्या आठवड्यात बघितलं, बजरंग सोनावणे तर शेजारी बसले होते धनंजय मुंडेंच्या डीपीडीसीला. तुम्ही सगळे कुठे बसता मला माहिती नाही,
वर खासदार वरती असतात,
खासदारांवरती आहेत.
वरती बसवतात,
पालकमंत्री
खासदार राज्यसभा,
आमदार पुढे असतात.
आमदार खाली पुढे असतात.
हा पुढे असतात.
आता हे बघा, हे वेगळंच आहे.
सिटिंग अरेंजमेंट वेगळी आहे.
आता तुमची वेगळी, आमची अशी मोठी आहे, पण आम्हाला काय खाली बसवा, आम्हाला शेवटच्या रांगेत बसवलं तरी चालेल, आम्हाला कुठे बसवता याला महत्व नाही, आमच्या कामाला महत्व आहे.
सातारा तशीच आहे सातारामध्ये.
आणि आम्ही कुणाची आमची घरची कामं सांगत होतो का? आम्ही तेवीस लाख लोकांनी मला आणि अमोलदादांना निवडून दिलंय. आणि आदरणीय पवारसाहेब काय प्रश्न विचारत होते? लोकांच्या हिताचाच प्रश्न विचारत होते ना. तो प्रश्न विचारल्यानंतर त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला अधिकार नाही. त्याच्यानंतर पवारसाहेबांनी एकही प्रश्न विचारला नाही मीटिंगमध्ये, त्यांनी प्रोटोकॉल फॉलो केला. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, ही माझ्यासाठी पण एक शिकण्यासारखी गोष्ट होती. काल नेहमीप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना या देशाला आदरणीय पवारसाहेब माहिती आहे, ते नेहमी मीटिंगच्या वेळेवर आधी जातात, ते आधी जाऊन बसले. पालकमंत्री आल्यानंतर आदरणीय पवारसाहेब स्वतः उठले पालकमंत्र्याचा त्या पोझिशनचा मान म्हणून, कारण का शेवटी ते पालकमंत्री आहेत, पालकमंत्र्याचा प्रोटोकॉल म्हणून आदरणीय पवारसाहेब वयानी आणि सगळ्याच गोष्टी जरी ज्येष्ठ असले तरी त्यांनी प्रोटोकॉल पाळला. आणि जेव्हा पालकमंत्र्यांनी पवार त्यांना सांगितलं की तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार नाही, आदरणीय पवारसाहेबांनी एकही प्रश्न त्या मीटिंगमध्ये विचारला नाही. तो प्रोटोकॉल मी नाही पाळला, मी विचारले. कारण का ही लोकशाही आहे, मनमानीनी सरकार नाही चालत. आणि आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, लोकांचे प्रतिनिधी होतो आम्ही. आता लोकांचे पण प्रश्न आम्ही सरकारला विचारायचे नाहीत, हा कुठला नियम कायदा? आणि एवढ्या नियम कायद्याने जर देश चालत असेल तर मग सगळ्याच बाबतीत नियम कायदे झाले पाहिजे. मग आम्ही दहा त्यांच्या चुका काढू. प्रोटोकॉल सगळा त्यांनीच पाळला असेल, मग व्यासपीठावर जो कोणी बसेल त्याचा प्रत्येक प्रोटोकॉल पाळला पाहिजे. मग कोणीही कुठे बसता कामा नये. एवढे जर शिस्तीने हे सरकार चाललं असेल तर प्रत्येक बाबतीत ते पाळा, सिलेक्टिव्ह नको ना. म्हणजे आम्ही विरोधी पक्षात आहोत म्हणून आम्हाला एक नियम वेगळा, हे संविधानाच्या विरोधात आहे. आणि दडपशाही, आपल्या संविधानामध्ये मोकळा श्वास, मोकळं बोलायचा, मत मांडायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. या छोटी, तुम्हाला असं वाटेल किती क्षुल्लक गोष्ट आहे, ही छोटी गोष्ट नाही आहे, ही सुरुवात आहे त्या दडपशाहीची. ही कृतीमधून दिसतं की ही दडपशाही आहे. इतके वर्ष आम्ही एकत्र काम केलं ना, कधी आम्हाला नाही सांगण्यात आलं की आमदार खासदारांनी विचारू नये प्रश्न, आमदारांनी विचारू नये. तर आमदार खासदारांनी प्रश्नच नाही विचारायचे, मग आम्ही काय करायचं? मग त्या मीटिंगला कशाला बोलवले आम्हाला?
तुमचे दादा तिकडे गेल्यावर बदलले म्हणून.
म्हणजे आता शक्यता नाकारता येत नाही.
ताई, बावनकुळे यांनी असा प्रश्न केला आहे की महाविकास आघाडी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणार असं जाहीर करणार का?
माझा त्यांना प्रश्न आहे, ते सत्तेत आहेत, त्यांचं काय मत आहे? ते देणार, ते सत्तेत आहेत आणि इथे गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अनेक नेते शरद पवार साहेबांनी पुढाकार घ्यावे अशी अपेक्षा व्यक्त करतायत. पवार साहेबांनी अजून त्यांचं स्पष्ट मत मांडलेलं नाहीये.
त्यांचं आमच्या पक्षाची लाईन ही गेले दहा वर्ष, डेटा काढून बघा, दहा वर्ष मी सातत्याने पक्षाची लाईन ही फक्त इथे तिथे नाही, या देशातल्या सगळ्यात उच्च सभागृह पार्लमेंट संसद भवनमध्ये मांडलेली आहे.
तुमच्या पक्षाची.
मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या मागण्या आहेत. त्याचे कन्सॉलिडेटेड बिल सरकारने करावं आणि शेवटी ते दिल्लीत जायला लागेल. ह्या सगळ्याला दिल्लीमध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावं लागेल. ते त्यांनी कन्सॉलिडेटेड बिल पाठवावं. पूर्ण ताकदीने कुठलंही सरकार असलं तर आम्ही त्याला मतदान करू.
त्यालाच जोडून एक प्रश्न येत आहे की कालपासून मनोज जरांगे यांनी पुन्हा उपोषण सुरू केले, तर सरकार या बाबतीत चालढकलपणा करतंय का?
अर्थातच कुठल्या अहो कशाला देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हायच्या आधी आमच्या घराच्या बाहेर येऊन दहा वर्षापूर्वी म्हणले होते महाराष्ट्राच्या पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ, तुम्हीही कव्हर केलं असेल.
तुम्ही जरा वयाने लहान आहात त्याच्यामुळे तुम्हाला आठवत नसेल, पण तुम्हाला तर आठवत असेल. आपण सगळ्यांनीच पाहिलंय ते दहा वर्षापूर्वी. त्यामुळे धनगर समाजाला आरक्षण देण्यात रान पेटवलं होतं भारतीय जनता पक्षाने. काय झालं, धनगर समाजाला पाहिजे तसं आरक्षण मिळालं? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्रात एक बोलतात, दिल्लीत एक बोलतात. महाराष्ट्रात म्हणतात धनगर समाजाला आरक्षण देऊ, ऑन रेकॉर्ड भारतीय जनता पक्षाची लाईन ही पार्लमेंटमध्ये की आम्ही धनगर समाजाची मागणी आहे ती त्या पद्धतीने पूर्ण करणार नाही. तर मग भारतीय जनता पक्ष मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण देणार का नाही? दिल्लीत एक आणि गल्लीत एक असं चालणार नाही. त्यांनी एक काहीतरी लाईन घ्यावी आणि आम्हाला सांगावं. आणि ते सत्तेत आहेत. इथे तर दोनशे आमदार आहेत, दोनशे आमदारात बिल पास करायला काय हो? आणि दिल्लीत दिल्लीत त्यांचे जरी यावेळेस नंबर कमी आले असले तरी आमची तयारी आहे ना सहकार्य करायची आरक्षणाच्या बिलवर. जेव्हा जेव्हा मोदी, तेव्हा मोदी सरकार होतं, आता यू पी ए सरकार आहे, एन डी ए सरकार आहे, तर त्या मोदी सरकारच्या वेळी पण पाच सहा वेळा अर्जुन मुंडाजी जे आहेत मंत्री, तेव्हा त्यांच्याकडे डिपार्टमेंट होतं, त्यांनी अनेक वेळा आरक्षण आणली बाकीच्या राज्यातली. मी प्रत्येक बिलवर मीच बोलले आरक्षणाच्या, प्रत्येक बिलवर. म्हणजे मी वाचले, उभी राहिले की मुंडाजी म्हणायचे आता तू परत मराठा धनगराचा मागणी करणार. म्हटलं करणारच ना, का नाही करणार? आमच्या लोकांची. आणि आम्ही निवडून कशासाठी गेलोय? बोलायलाच पाठवलंय ना पार्लमेंटमध्ये, ना आता कशाला पाठवलं दिल्लीला? अर्थातच मुद्दे मांडायलाच तुम्ही पाठवलंय. त्यामुळे ह्याच्यावर गव्हर्नमेंट सिरियस नाही हो. आणि आम्ही आहोत ना, हे आत्ताचं जे एन डी ए सरकार म्हणायला लागले, आता ते एन डी ए सरकार एक तर नंबर्स आहेत आणि आम्ही त्यांच्या बाजूनी मतदान करू जर हे सगळं आरक्षणाचं बिल आणलं तर. आणि मला एक सांगा, एवढं हे सरकार एफिशियंट आहे म्हणतात, प्रोटोकॉलचं वगैरे आम्हाला सांगतात, गेल्या अनेक वर्षाचा प्रोटोकॉल असा आहे की पार्लमेंट सेशनच्या आधी खासदारांना बोलवलं जातं आणि आम्हाला ब्रीफिंग देतं सरकार, आणि त्याच्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सगळी कॅबिनेट असते, आणि मग ते त्यांच्या विषयी आम्हाला सांगतात. मग आम्ही अठ्ठेचाळीस जण एकत्र मिळून महाराष्ट्राच्या वतीने बोलतो, त्याच्यात काय पक्ष वगैरे नसतो. हे महाराष्ट्रासाठी हो, सगळ्यांनी अठ्ठेचाळीस लोक एकत्र आम्ही काम करतो या विषयांसाठी. त्या मीटिंग पण नाही घेतली. बजेट सेशन्स या देशातलं सगळ्यात महत्त्वाचं सेशन, चार सेशनपैकी बजेट सेशन असतं. महाराष्ट्रांनी आम्हाला ब्रीफिंगच नाही केलं आणि आरक्षणासाठी बोलायला नको आम्हाला. मग जर आरक्षणासाठी अठ्ठेचाळीस खासदारांना इथून कामाला काही प्रस्ताव देऊन पाठवलं असतं तर आम्ही अठ्ठेचाळीस जण बोललो असतो ना दिल्लीत आरक्षणाबद्दल आणि कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटबद्दल. मग हे एवढं जर सिन्सिअर आहे आणि सरकार, मग ह्या बाबतीत आम्हाला का ब्रीफिंग होत नाही?
महाराष्ट्राचे महा भावी मुख्यमंत्री म्हणून महिलेला संधी मिळावी याबाबत आपलं भूमिका काय?
मला असं वाटतं कुठल्याही पदात जेंडरमध्ये अडकू नये आपण, कोणीच अडकू नये. मुख्यमंत्री पद हे फक्त कर्तृत्व आणि टॅलेंट बघून मिळावं. जो जी व्यक्ती महाराष्ट्राला देशामध्ये पहिल्या नंबरवर लिहिल त्या व्यक्तीने कुठलंही पद असो, मग खासदार, मी काय महिला खासदार नाही, मी खासदार आहे.
त्यामुळे जेंडरमध्ये ट्रॅप, म्हणजे माझं मत आहे की जेंडरमध्ये कशाला अडकायचं, कुठल्याही पदावर त्या व्यक्तीचं कर्तृत्व हे महत्त्वाचं असतं.
ताई, मगाशी तुम्ही बोलताना म्हणाला पवार साहेबांनी लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेची तयारी लगेच सुरू केलेली आहे.
तसेच आहे.
पण पश्चिम महाराष्ट्रातील सातारा हा बालेकिल्ला होता राष्ट्रवादीचा आणि शशिकांत शिंदे सारख्या उमेदवाराला पराभव पत्करावा लागला. एकूणच कुठेतरी रणनीती चुकतीये किंवा पक्षाची ताकद कमी पडतीये असं वाटतंय का या सगळ्या गोष्टीवर?
नाही नाही ताकद कमी कश पडलीच नाही आमची. आणि एकतर आमच्याकडे होतं काय, आमचा पक्ष नेला होता, आमचं चिन्ह नेलं होतं, आमदार खासदार, माझ्या तक्रारीमध्ये सोसायटी, ग्रामपंचायत, काय तो जिल्हा परिषद जे मेंबर्स होते ते, कारखाने त्याचे सगळे चेअरमन, मग दूध दूध संघ, कोणीच माझ्याबरोबर नव्हतं, ना माझ्याबरोबर ना अमोलदादाबरोबर, ऑल गॉन. त्यामुळे आम्ही तर फकीर होतो, आम्ही ईस्ट इंडिया कंपनीशी लढत होतो, कारण का ती ईस्ट इंडिया कंपनी होती, सत्ता त्यांची, सगळी यंत्रणा त्यांची, सगळा विकास निधी, सगळा निधी, कुठला निधी तुम्हाला माहिती आहे सगळं काय झालं त्या मतदारसंघांमध्ये, ते सगळं त्यांचंच होतं. आमच्याकडे काय होतं, आमच्याकडे फक्त कष्ट करणारे आमचे सहकारी पदाधिकारी नेते आणि त्यानंतर ह्या राज्यातली मायबाप जनता ज्यांनी जी आमच्या मागे उभी राहिली. आता साताऱ्याची केस थोडीशी वेगळी आहे, म्हणजे मला विचाराल तर बारामतीच्या आधी साताऱ्याची सीट येणार असा आमचा सर्वेही दाखवतोय. म्हणजे आठपैकी खरं तर हा आमचा हक्काचा नववा मतदारसंघ आहे, म्हणजे हा एक नंबरला यायला पाहिजे होता, पण दुर्दैवाने पिपाणी तुतारी ह्याच्यामध्ये पण आमचं खूप मोठं नुकसान झालं. आणि त्याच्यासाठी आम्ही इलेक्शन कमिशनमध्ये शिंदेसाहेब आणि आम्ही सगळे एकत्र गेलो होतो. शिंदेसाहेबांना आम्ही आवर्जून आग्रह केला होता की त्यांनी आलंच पाहिजे, कारण का तीन चार मतदारसंघ आहेत, म्हणजे माझ्या आणि अमोलदादाकडे पंधरा वीस हजाराचाच फटका आम्हाला बसला, पण दिंडोरीला दीड लाख मतं गेली, नाव पण तेच आणि चिन्ह पण, म्हणजे ते सर वगैरे नाहीत पण त्यांनी बगरे सर नाव लावून टाकलं, त्यांनी जवळपास लाख मतं खाल्ली. आणि साताऱ्याला पण हो, साताऱ्याला पण तसंच झालं. त्यामुळे कदाचित ती दुसरी तुतारी नसती तर आज आमच्या नऊ सीट आल्या असत्या. त्यामुळे हे जे थोडासा रडीचा डाव ते खेळत असतात हो. आणि गंमत अशी आहे की जिथे आमचे कॅन्डिडेट तिथेच कशी हो त्यांची ती दुसरी ट्रम्पेट आली, पिपाणी तुतारी काय ते म्हणतात ते एक. दुसरं की वर्ध्याला आम्हाला न्याय मिळाला, वर्ध्याला ती बॅन झाली, तर आम्हाला वाटलं ठीक आहे वर्ध्याला काढून टाकली म्हणजे सगळीकडे टाकतील. नंतर त्यांच्या लक्षात आलं अरे आरो काय करतोय, रडीचा डाव कॉपी करके पास होंगे. तर ते कॉपीमध्ये तिथे काहीतरी आमच्या मतदारसंघात ते ठेवलंच सगळ्यांनी, आणि साताऱ्याला जरूर त्याचा फटका बसला. आणि अर्थातच आम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे. जेव्हा जसं यश आपण साजरं करतो तसं अपयश आल्यानंतर सातत्याने आत्मचिंतन करून आम्ही कुठे मतदार जागेवर आहे, आम्ही कुठेतरी एक संघटना म्हणून कमी पडलो. आणि मी प्रांजळपणे कबूल करते की सातारा आमचा खूप मोठा लॉस आहे, आम्हाला प्रचंड वेदना देणार आहे, अस्वस्थ करणार आहे. आणि आम्ही पूर्ण आत्मचिंतन करून ह्या भागामध्ये आम्ही कुठे कमी पडलो हे आम्ही विचार केला पाहिजे एक संघटना.
ताई, एक प्रश्न. उद्धव ठाकरे असं बोलले की मोदी आणि शहा मुंबईला अदानी सिटी करण्याचा प्रयत्न करतायत, तर राज्य सरकार अदानींना पायघड्या टाकतंय का? काय सांगाल यावर?
मला असं वाटतं की आज मीही ते स्टेटमेंट वाचलं, काय कुठल्या प्रोजेक्ट्सबद्दल वगैरे ते आहे त्याच्यात काही प्रेसमध्ये ते आलं नव्हतं, पण जरूर काय उद्धवजींचं म्हणणं आहे ते आम्हीही समजून घेतलं पाहिजे, कारण का प्रेसमध्ये फार काही डिटेल्स त्याच्या सगळ्याबद्दल आले.
ओके, चलो.
Thank you. अरे बापरे, अरे बापरे, काय ना चला, thank you.